India Times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अलीकडेच काही दिवसापूर्वी राज्य शासनाकडून अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी तसेच प्रशासक या दोन्ही महत्त्वपूर्ण पदांवर प्रशासनातील अतिशय कर्तव्यदक्ष अधिकारी अशी ख्याती असणाऱ्या उमाकांत गायकवाड यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्याच अनुषंगाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक Adv स्वप्नील बागुल यांनी अंबरनाथ नगर परिषदेचे नवनियुक्त मुख्याधिकारी तथा प्रशासक उमाकांत गायकवाड यांची पालिका मुख्यालयात सदिच्छा भेट घेत त्यांचे शाल, पुष्पगुच्छ तसेच सन्मानचिन्ह देत विशेष स्वागत केले. तसेच प्रशासनातील अतिशय कर्तव्यदक्ष अधिकारी अशी ख्याती असणाऱ्या उमाकांत गायकवाड यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली अंबरनाथ नगर परिषदेतील अनेक महत्त्वपूर्ण लोकाभिमुख नागरी सेवा नगर परिषदेच्या टॅक्स पेयर्सला मिळतील अशी आशा व्यक्त करताना अंबरनाथ नगर परिषदेचे नवनियुक्त मुख्याधिकारी तथा प्रशासक उमाकांत गायकवाड यांच्या पुढील प्रशासकीय सेवेअंतर्गत त्यांना यशस्वी भावी वाटचालीबद्दल ॲडव्होकेट स्वप्नील बागुल यांनी विशेष शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी त्यांच्यासमवेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर उपाध्यक्ष बबलू खान तथा इतर मनसैनिक यांनी विशेष उपस्थिती लावली. Bureau report, India Times News.